नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. या आठवड्यात शेअर बाजारात गुंतवणूकदारांसाठी एकदम सोन्याची संधी आहे, कारण तब्बल पाच मोठे IPO येत आहेत, ज्याद्वारे कंपन्या मिळून सुमारे 28,000 कोटींचा निधी उभारणार आहेत. या यादीत दोन दिग्गज नावं म्हणजेच टाटा कॅपिटल आणि LG electronics India यांचा समावेश आहे, जे बाजारात सर्वाधिक चर्चेत आहेत. चला तर जाणून घेऊया या सर्व आयपीओंचे तपशील, किंमत आणि सध्याचा ग्रे मार्केट प्रीमियम. 1. टाटा capital IPO. Tata समूहातील ही आघाडीची बिगर बँकिंग वित्तीय कंपनी 6 ते 8 ऑक्टोबर दरम्यान आपला IPO आणत आहे. एकूण आकार 15,511 कोटी रुपये. किंमत 310 ते 326 प्रति शेअर. हा वित्तीय क्षेत्रातील सर्वात मोठ्या लिस्टिंगपैकी एक ठरणार आहे. टाटा ब्रँड आणि मजबूत फंडामेंटल्समुळे हा IPO दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी उत्कृष्ट पर्याय मानला जातो. मात्र लिस्टिंग गेन मर्यादित असू शकतो. आज टाटा कॅपिटल ग्रे मार्केट प्रीमियम आहे 3%. 2. LG electronics India IPO. दक्षिण कोरियाच्या प्रसिद्ध कंपनीची भारतीय शाखा 7 ते 9 ऑक्टोबर या कालावधीत आपला IPO बाजारात आणत आहे. एकूण आकार 11,607 कोटी रुपये. किंमत 1080 ते 1140 प्रति शेअर. मजबूत ब्रँड, उत्तम आर्थिक कामगिरी आणि 20 टक्क्यांच्या जीएमपीमुळे हा IPO 2025मधील सर्वाधिक अपेक्षित लिस्टिंगपैकी एक ठरण्याची शक्यता आहे. 3. Rubicon research IPO. मुंबईस्थित फार्मास्युटिकल कंपनी 9 ते 13 ऑक्टोबर दरम्यान IPO घेऊन येत आहे. एकूण आकार 1377 कोटी रुपये. किंमत पट्टा 461 ते 485 प्रति शेअर. फार्मा आणि निर्यात बाजारावर लक्ष केंद्रित केल्यामुळे गुंतवणूकदारांकडून या आयपीओला चांगला प्रतिसाद मिळत आहे. अनंतम हायवेज ट्रस्ट INV. हा इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट 7 ऑक्टोबरला उघडत आहे. किंमत 400 रुपये प्रति युनिट. जीएमपीमध्ये वाढ नसली तरी स्थिर उत्पन्न आणि भारतातील रस्ते आणि महामार्ग प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करू इच्छिणाऱ्यांसाठी हा INV एक आकर्षक संधी ठरू शकतो. या आठवड्यातील हे पाच IPO, मुख्य आणि SME असे मिळून सुमारे 28,000 कोटी रुपयांचा निधी उभारतील. बाजार तज्ज्ञांच्या मते टाटा कॅपिटल आणि LG इलेक्ट्रॉनिक्ससारख्या प्रतिष्ठित नावांना मजबूत मागणी दिसेल, तर उर्वरित आयपीओमध्ये निवडक गुंतवणूकदारांची रुची राहू शकते. तर मित्रांनो, या आठवड्यातील आयपीओचा हा जलद आढावा तुम्हाला कसा वाटला आणि आपण कोणत्या आयपीओला अप्लाय करताय हे कॉमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन IPO अपडेटसह.